आपण पाहत आहात भिमक्रांती न्यूज.
दूधगंगा धरणातील विसर्ग कमी, पण महापुराची धास्ती कायम. दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर ओसरला असून धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाली आहे. दूधगंगा धरणाच्या सांडव्यावरून असणाऱ्या विसर्गामध्ये घट झाली असून सद्यस्थितीमध्ये सांडव्यावरून 4500 घनफूट प्रतिसेकंद इतका विसर्ग सुरू आहे. विद्युत निर्मिती केंद्रातून 1500 घनफूट प्रतिसेकंद विसर्ग सुरू आहे. दूधगंगा धरणामधून एकूण 6000 प्रतिसेकंद इतका विसर्ग दूधगंगा नदीपात्रामध्ये सुरू आहे. नदीपात्रातील पाणी पातळीमध्ये थोडी घट होऊ शकते. दूधगंगा नदीकाठावरील सर्व ग्रामस्थ, शेतकरी यांना विनंती आहे की कोणत्याही कारणासाठी नदीपात्रामध्ये उतरू नये. सर्वांनी आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन कोल्हापूर पाटबंधारे विभाग कोल्हापूरच्या कार्यकारी अभियंता स्मिता चेतन माने यांनी केले आहे. दरम्यान सदलगाव बंधाऱ्यातून 45,056 क्युसेस इतका विसर्ग होत आहे, तर कल्लोळ बंधाऱ्यातून 2,64,223 क्युसेस पाण्याचा विसर्ग केला जात आहे. कालच्या तुलनेत 12,890 क्युसेस इतका विसर्ग वाढविण्यात आलेला आहे.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भिमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.